माहितीनं असं सांगितल्यानंतर ती खतं वापरायला आम्ही एका प्लॉटला टाकल्यामुळे आम्हाला जरा आता त्या प्लॉटपेक्षा ही जरा बरं दिसतंय.
मीच म्हटलं दादाशने, दादा म्हटलं एकदा बघूया म्हटलं, एवढा लहान प्लॉट आहे ना आपला अर्धा एकराचा, या 20 गुंठ्यासाठी आपण प्रयोग करू.
हां हां, मोजा बरं जरा.
1 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि हे 10.
तुम्हाला आता काय वाटतं, लोक काय म्हणतात ऊस बघून तुमच्यावाला?
आता मध्ये काय केलं आहे ऊसासाठी?
काय ट्रीटमेंट केली?
हां, काय ट्रीटमेंट केला म्हटलं, जे आमच्या डोक्यात होतं ते आम्ही केले.
बरं, आता तुम्ही समाधानी आहे का पण नक्की बाबा हे वापरून, म्हणजे SBT वापरून समाधानी आहेत ना?
हो हो, समाधान आहे ना. हो, समाधान आहे.
अच्छा, मला सांगा, आज जमीन पूर्ण म्हणजे हलकी आहे, म्हणजे पुन्हा इथं जर बघितलं आपण साईडला म्हणजे झाड रान पूर्ण माळ रान आहे, बरोबर आहे.
पूर्ण हलकी आहे जमीन, पूर्ण माळ रान आहे. हो हो,
आणि आज तुम्ही इथं ऊस लावलाय, लोक तुम्ही विरोध ऊस लावायला.
होता की.
साहेब नमस्कार,
नमस्कार साहेब.
तुमचा इथला नाव आणि ॲड्रेस सांगा ना.
मानेश्वर संभाजी नंदिवले, शिंदेमाळा विखळे फाटा,
अच्छा, तालुका?
तालुका खटाव, जिल्हा सातारा.
अच्छा, आता आपण साताऱ्यामध्ये, बरोबर आहे.
हो हो
आता आपला आपण ऊस प्लॉट बघतोय, साधारणतः सगळे रान किती आहे आपलं ऊसाचं आज?
हो. हे 20 गुंठ आहेत.
टोटल एक 20 गुंठ रान आहे. आपण आता याला
हा, आता हा ही प्लॉट टोटल अडीच एकर आहे.
टोटल 2.5 एकर ऊस आहे, पण आता आपण 20 गुंठा प्रयोग केलाय.
हा, प्रयोग केलेला आहे.
काय प्रयोग केलाय थोडं सांगा ना तुम्ही आम्हाला.
प्रयोग म्हणजे आता आम्ही म्हणजे ज्यावेळी आमच्या डोक्यात आलं की मित्रांनी सांगितलं की असं आपल्या या कंपनीचं हे आहे सॉईल बुस्टरचं, मग त्यानंतर आम्ही कोंबडी खत मागवलेलं. कोंबडी खत आपलं म्हटलं 2 एकराला प्रयोग करूया.
हां, म्हणजे हा जो ऊस आहे मोठा आहे तुमचा पाठीमागचा, तुम्ही याला कोंबडी खत टाकलंय आणि याला तुम्ही
हां, कोंबडी खत टाकलं आहे, सॉईल बुस्टरचं आपलं हे केलं आम्ही,
वापरलंय, बरं.
वापरलेलं आहे.
हां
मग त्याच्यानंतर बघूया म्हटलं आपलं एकदा ते वापरून तर पाहूया, हे जर रिझल्ट म्हणजे यात आणि यात काय फरक दाखवते.
हां हां,
तर आम्हाला जाणवून आलं की बाबा ह्यात आपलं व्यवस्थित रिझल्ट आहे.
रिझल्ट तुम्हाला कसा वाटतो?
रिझल्ट म्हणजे जे पुटवा कमी जास्त कमी जास्त झालता, पुटवा आलेला बरोबर, पण उंची जी आहे पुटव्याची कमी जास्त कमी जास्त होता.
हां हां हां,
मग त्याच्यामुळं आम्हाला काय झालं, त्या खत टाकल्यापासून सर्वांचे जे पुटे ते सर्वसाधारण म्हणजे सरसकट म्हणजे असे एक लेवलमध्ये आलेले आहेत, एक लेवलला आलेले आहेत.
एक लेवलला आलेले आहेत, बरोबर आहे.
हां,
आता मला सांगा तुम्ही याची व्हरायटी कोणती ऊसाची सगळ्यात मेन?
हे 86032 आहे, 86032.
शाईन 032 आहे. 10 ते 12 वर्ष ऊस पीक करताय, बरोबर आहे.
हो हो,
त्यावेळेसचा ऊसाचा अनुभव आणि यावेळेसचा आता जो ऊस आहे आपण पिकवला आहे किंवा त्याला नवीन काहीतरी आपण वापरलंय, त्याच्यामधला अनुभव काय वाटतो मला?
नाही फरक जाणवतो ना.
नक्की
हो, नक्की नक्की फरक जाणवतोय.
म्हणजे वाढ एक समान झाली.
जे रासायनिकचे जे बेसो डोस आहेत यात आणि यात मला कमीत कमी तर 90% तर म्हणजे फरक दाखवतोय.
हां हां,
आता पहिल्याच डोसला, अजून पुढे डोस आहेत.
किती किती गोणी वापर तुम्ही या 20 गुंठ्याला कृषीधनच्या?
8 गुन्हे वापरलेत कृषीधनच्या.
8 गोणी.
हां, 8 गुन्हे.
आणि
ग्रीन पूजा 2, ही ग्रीन भूमी 2 आणि कृषी 2 6.
हां, असं 8 डोस केलाय, बरोबर आहे.
हां हो.
तुम्हाला विरोध, त्यासाठी तुम्हाला विरोध होता या गोष्टीला पहिलं वापरण्यासाठी, बरोबर आहे की नाही?
नाही, हो की बरोबर आहे.
काय होता विरोध?
विरोध म्हणजे शेजा आपण रिझल्ट कुठलंच घेतलं नव्हतं ना आजपर्यंत, आपल्याला काही कळत नव्हतं.
हां हां,
मग माहितीनं असं सांगितल्यानंतर ती खतं वापरायला आम्ही एका प्लॉटला टाकल्यामुळे आम्हाला जरा आता त्या प्लॉटपेक्षा ही जरा बरं दिसतंय.
मीच म्हटलं दादाशनी, दादा म्हटलं एकदा बघूया म्हटलं, एवढा लहान प्लॉट आहे ना आपला अर्धा एकराचा, या 20 गुंठ्यासाठी आपण प्रयोग करू, तिथून पुढं आपण मग दुसरं मग रिझल्ट घेऊया म्हटलं.
हां हां हां.
मग पुढं आपण ह्या मग कंपल्सरी आपण रेग्युलर चालू करू, काय असेल ते.
म्हणजे तुम्ही पहिला ट्राय केला थोडासा क्षेत्रावरती, एवढा 2.5 एकरला वापरण्यापेक्षा तुम्ही अर्धा एकरला वापरलं, 2 एकरला तुम्ही तुमचं रेग्युलर ट्रीटमेंट केली.
हा, ट्राय केला, अर्धा एकर आमचा. हा,
पण आता काय वाटतं तुम्ही त्याला जर केलं असतं तर
आता सगळंच झालं असतं ना व्यवस्थित.
बरं वाटतंय. <laughs>
म्हणजे एकसारखा प्लॉट झाला असता आज.
हो, जे कोंबडी खत टाकलंय
हो, पण आता काय
हां,
त्याच रक्कमेमध्ये आम्हाला तिथं डोस मिळाला असता तो.
मग ते कोंबडं टाकून तेवढा फायदा झाला नाही आज.
हा,
आज एवढा याला टाकून फायदा झाला आज.
फायदा झाला. हो,
ना,
मला सांगा आता झाडाला फुटवे किती असतील एका झाडाला आज?
9 ते 10 आहेत.
एका झाडाला म्हणजे आपण मागू बघू शकतो बा, म्हणजे प्रत्येक याला 9-10 9-10 फुटवे आहेत, मोजा बरं जरा.
हो, 1000. हो, 1 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि हे 10.
मला सांगा आज जमीन पूर्ण म्हणजे हलकी आहे, म्हणजे पूर्ण इथं जर बघितलं आपण साईडला म्हणजे झाड रान पूर्ण माळ रान आहे, बरोबर आहे.
पूर्ण हलकी आहे जमीन, पूर्ण माळ रान आहे. हो हो,
आणि आज तुम्ही इथं ऊस लावलाय, लोकांना तुम्ही विरोध ऊस लावायला म्हणजे.
होता की म्हणले तुम्ही आजपर्यंत आम्ही इथं ऊस केला नाही काय ना, आमचं एक वेळ लावलेलं 2 वर्षा पाठीमागं आमचं काय सक्सेस झालं नाही,
पाणी पुरणार नाही, शी होणार नाही,
हां,
झालंय पण म्हणजे एवढं म्हणजे जे उत्पादन निघालं निघालं.
उत्पन्नाचं तरही झालं नाही.
तुम्हाला आता काय वाटतं, लोक काय म्हणतात ऊस बघून तुमच्यावाला,
आता मध्ये काय केलं आहे ऊसासाठी, हां काय ट्रीटमेंट केलं आहे म्हटलं, जे आमच्या डोक्यात होतं ते आम्ही केले.
काय ट्रीटमेंट केली? बरं, आता तुम्ही समाधानी आहे का पण नक्की बाबा हे वापरून, म्हणजे SBT वापरून समाधानी आहेत ना?
हो हो, समाधान आहे ना. हो, समाधान आहे.
अच्छा, मला सांगा साहेब दुसरा एक मुद्दा, जो तुम्ही तुम्हाला खर्च करायचे बेसलोसाठी वगैरे, त्या खर्च आणि या खर्चात काय तफावत आहे?
अच्छा, आहे, तफावत आहे ना.
किती प्रकार तफावत वाटतं तुम्हाला?
जे इतर लोक जे रसायन म्हणा हे जे खर्च करतात त्याच्यापेक्षाही कमी खर्चात जास्त उत्पादन आहे.
हां,
या
आता तुम्ही साधारणतः अजून याला एक डोस तुम्हाला करायचा आहे, अजून एक
करणार आहे, करायचं नाही, करणार आहे.
करणार आहे. अरे वा.
हो, करणार आहे.
आणि सॉईल बुस्टर तुम्हाला जे बोललो मी मागं पाण्यामधनं वगैरे ते पण द्या, म्हणजे निघून काय होईल, तुम्ही जे खत वर टाकलं याला ते अपटेक करेल, तुमची पांढरी मुळी वाढवल.
हो, ते पण करायचं आहे.
आता जे आपले शेतकरी पूर्ण महाराष्ट्रामधले किंवा भारतामधले ज्यांना SBT वापरायचं आहे त्यांचे फक्त धाडस होत नाही, वापरू का नको, त्याबद्दल तुमचं काय मत आहे त्यांना?
शेतकऱ्यांना मला सांगावं इच्छित आहे की इच्छी वाटतं की सर्वांनी हे वापरावं. नाही नाही म्हटलं तर कमीत कमी तुमची जर 5 एकर जर क्षेत्र असेल तर कमीत त्यातलं 2.5 एकर तुम्ही इतर वापरू शकता. म्हणजे अनुभव घेण्यासाठी 2.5 एकर तर तुम्ही प्रयोग केला की तुम्हाला रिझल्ट कळेल की पहिल्या डोसमध्ये रिझल्ट त्यांना समजून येईल.
म्हणजे तुम्ही निम्म्या क्षेत्राला वापरून बघा पहिलं.
हां, अच्छा.
आता मगाशी काका मला बोलले की येतात का आता इथून पुढे सगळ्या पिकांना आम्ही हे वापरणार.
हो,
इथून पुढं वापरावं लागणार आम्हाला. योग्य वाटतंय ना जर आपल्याला, जर समजा पहिल्यापेक्षा जर चांगलं रिझल्ट येत असलं, जर 2 रुपये आपल्याला जास्त मिळत असलं का मग ते वापरायचं बिनकामाचं?
आणि तुमचा खर्च कमी होतो ना मेन, बरोबर आहे की नाही?
हा, मग त्याच्यासाठी चांगलं आहे नाही.
हां,
आता मला सांगा तुम्ही 2 एकर क्षेत्राला किती कोंबड टाकलं, किती कोण टाकल्या?
100 100.
100 पोती,
100 पोते टाकली. आणि इकडे 20 गुंठ्याला किती पोते टाकले आपली?
8 पोती,
8 पोती. मला सांगा तुम्ही तिकडं एकरी 50 पोते टाकल्या कोंबड खताच्या, 50, आणि इकडं 20 गुंठ्याला फक्त 8 टाकल्या.
एकरी 50, 8 टाकले.
जरी तुम्ही इकडं एकरी जरी 16 गुंठ टाकल्या असत्या अजून 20 गुंठ्याला म्हणजे तर तुमचा फरक केवढा असता?
अजून फरक दिसला असता.
झाला असं, भरपूर झाला असं. मग आता जो मोठा भरणी होणार आहे अजून एक डोस टाकणार आहे मी, वापरणार आहे.
आता तुम्हाला अजून मेन डोस तुम्हाला टाकायचा आहे, त्यावेळेस तुम्ही वापरणार आहे. आणि तुम्ही मागाशी बोल त्याला पण तुम्हाला वापरायचं आहे आता,
नाही नाही, त्याला आता 100% वापरणारच आहे. कोणी काही सांगू की आम्हाला ह्या रिझल्टमुळे आम्ही तिथं वापरणारच आहे आता.
बरोबर आहे. म्हणजे काय होत साहेब, हे बघा, जर तुम्ही जी ताकद लावताय ती व्यवस्थित लावली गेली पाहिजे.
हो हो,
नुसती काही उलटे पालटे ताकद लावून मजा नाही. आज जी खरी गरज आहे तुम्ही ते द्या पिकाला, त्यात तुमचा खरा फायदा आहे.
नाही नाही नाही, हो हो. फक्त आता हे ऊसासाठी म्हणून नाही, आम्ही आता इतर पिकं जे तरकारी वगैरे आहे त्याच्यासाठी पण आम्ही वापर करणार आहे.
हां, टोटल ऑल पिकांना.
थोडं थोडं प्रयत्न करत जायचं.
ऑल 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 पीक पूर्णपणे ही सॉइल बूस्टर जे तुमचं हे कंपनी आहे पूर्णपणे ह्याचाच वापर करणार आहे.
हां,
वरण फवारणी असू द्या किंवा लिक्विड सोडायचं असू द्या किंवा डोस असू द्या, बेसळ डोस, पूर्णपणे हेच वापरणार आहे.
अच्छा, हां. आता तुम्हाला साहेबांनी मार्गदर्शन केलं, सावंत साहेबांनी. साहेब नमस्कार, तुमचा नाव, तुमचं शॉपचा ॲड्रेस, तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
नमस्कार. भाऊसो उत्तम सावंत,
हां
विकळे फटा, रेणुका शेतकरी सेवा केंद्र, विकळे फटा,
हां, तुमचा मोबाईल नंबर,
तालुका खटाव, जिल्हा सातारा.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
76 66 10 59 20.
हां, अच्छा. आणि जे आपले साहेब शेतकरी मित्र आहे, तुमचा व्हिडिओ बघतील, बरोबर आहे, त्यांना तुमची चर्चा करूशी वाटली बाबा SBTचे रिझल्ट खरे चांगले आहेत का काय वगैरे, बरोबर आहे की नाही? तुमचा प्लॉट बघू जरी वाटला, तुमचा एक मोबाईल नंबर सांगा.
9970683602.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.